सगळी माणसं घ्या.
माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री कातोळे साहेब व उपविभागीय कृषी अधिकारी बारामती श्री टिक्के चौधरी साहेब यांच्या संकल्पनेतून आज मौजे सायमाचीवाडी, तालुका बारामती येथे वनराई बंधा श्रमदानातून वनराई बंधारे करण्याचे नियोजन केलेले आहे. तरी वनराई बंधाऱ्याचे फायदे, ज्यावेळेस पाऊस संपलेला असतो आणि पिकांना पाण्याची गरज, रब्बीमधल्या पिकांना पाण्याची गरज पडते, त्यावेळेस वनराई बंधाऱ्यामध्ये जे साठलेले पाणी आहे त्या माध्यमातून पिकाचे एक दोन पाळ्याचं नियोजन होते. आणि पर्यायाने ज्यावेळेस नेमकी फुलोऱ्यामध्ये किंवा फळाच्या अवस्थेमध्ये पिकं असतात, त्यावेळेस पाण्याची गरज असताना वनराई बंधाऱ्यामध्ये साठलेल्या पाण्याचा उपयोग होतो. अशा तऱ्हेने आम्ही आमच्या मंडल कृषी अधिकारी कार्यालय सुपे अंतर्गत येणाऱ्या सत्तावीस गावामध्ये प्रत्येक गावामध्ये चार चार पाच पाच वनराई बंधाऱ्याचे नियोजन केलेले आहे. त्याचाच एक आज भाग म्हणून मौजे सायमाच्या वाडी येथे आज वनराई शेतकऱ्याच्या श्रमदानातनं वनराई बंधारा तयार केलेला आहे.
आज सायंबाचीवाडी येथे कृषी विभागामार्फत जो श्रमदानातून बंधारा केलेला आहे त्याचे भरपूर फायदे गावाला होतात. फायदे असे होतात की जे प पाणी कमी प्रमाणात पाझरतं आणि ते बंधारा केल्यामुळे ते पाणी तिथंच आटले जातं आणि त्याच्या आजूबाजूच्या विहिरींना त्याचं पर्क्युलेशन होऊन त्याचा आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक दोन पाळ्यात नक्कीच त्याचा फायदा होतो. असा प्रोजेक्ट चांगला आहे आणि हा हा प्रोजेक्ट सगळ्याच ठिकाणी राबवला जातो. तसा आजही हा प्रोजेक्ट आपल्या सायंबाचीवाडी गावामध्ये राबवलेला आहे. मी त्या सर्वांचं कृषी विभागाचा सगळं अधिकारी असतील व जिल्ह्याचे अधिकारी असतील हे स्वतः इथं आलेले आहेत आणि त्यांनी हे पा पाहिलेलं आहे. मी त्यांना धन्यवाद देतो आणि यापुढे काही असेल तर आम्ही नक्कीच या सायंबाचीवाडीत या सहभाग घेऊ आणि यापुढे अशीच कामे करू. धन्यवाद.